Hello guys, welcome back to Darshu's Empire. मी तयार झालेली आहे कारण की आम्ही जातोय बाहेर. आज आहे गुरुवार आणि दर गुरुवारी आम्ही जातो स्वामींच्या दर्शनाला. चला तर मग निघूया. हा आहे आमचा कोको, ज्याचं जेवण झालेलं आहे पोटभर आणि तो फिरून देखील आलेला आहे. नाहीतर तो प्रचंड भुंकतो आम्ही बाहेर जात असताना, कारण त्याला समजतं हे मला सोडून जात आहेत. ही आहे आमची बुलेट राणी आणि माझ्या मिस्टरांचं ह्या गाडीवर प्रचंड प्रेम आहे आणि माझं माझ्या नवऱ्यावर. तुम्ही बघू शकता संध्याकाळ झालेली, आठ साडेआठ वाजले. खरं तर मला आरतीसाठीच जायचं होतं पण नाही जमलं. आणि कसं आहे ना, दिवसभर आपण घरात असतो, त्यामुळे दिवसभरातून एकदा जरी बाहेर निघालं ना की खूप फ्रेश वाटतं आणि खूप रिलॅक्स वाटतं. आणि मला संध्याकाळी बाहेर निघायला खूप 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 आवडतं. ही आहे आमच्या इथली चौपाटी, जिथे छान छान खायला मिळत असतं आणि मी खूप फूडी आहे, मला खूप आवडतं बाहेरचं खायला. तर अशी गाडीवर मजा घेत घेत आम्ही चाललो आहे केंद्रामध्ये. इथे आम्ही थांबलो पेढ्यांसाठी. दोन दुकानं बघितले पण तिथे पिवळे पेढे नव्हते, जे स्वामींना खूप आवडतात, म्हणून मग इथे पांढरे पेढे आम्ही घेतलेत, कारण की पर्यायच नव्हता दुसरा, कारण दुसरीकडे पुन्हा वेळ लागला असता आणि मग मंदिर बंद झालं असतं. त्यामुळे आम्ही इथून पेढे घेतले आणि आम्ही निघालो केंद्रात जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे, कारण की आज आहे गुरुवार आणि आज गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे आज प्रत्येकजण आपल्या गुरूंच्या दर्शनाला येत असतं. आणि हिंदू पंचांगानुसार वर्षभरात अनेक असे तिथी असतात आणि योग असतात जे खूप शुभ मानले जातात. त्यापैकीच गुरुपुष्यामृत योग मानला जातो. या योगाचं पंचांगामध्ये खूप महत्त्व आहे. पुष्यामृत नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. आणि इथं केंद्रामध्ये आल्यानंतर गाय वासरूची किती सुंदर प्रतिकृती आहे. आणि आत गेल्यानंतर तुम्ही बघू शकतात की सेवेकरी सेवा देत असतात, काही माळजप करतात, काही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतात, काही नामस्मरण करत बसतात, काही ध्यान लावून बसलेले असतात. आणि बस मी इथे आली माझ्या स्वामींच्या दर्शनासाठी. इथे येण्याची ओढ ही वेगळीच असते. प्रत्येक गुरुवारी मला असं वाटत असतं की मी केव्हा जाईल आणि केव्हा स्वामींचं दर्शन घेईल, कारण की मनच भरत नाही. आणि बस इथे आतमध्ये शिरलेली आहे मी आणि तुम्ही बघू शकतात की किती प्रसन्न आहे वातावरण, किती सुंदर केंद्र आहे हे, किती सुंदर मठ आहे हा. इथे कासवाचं दर्शन घेतलं. इथे आलं ना की बाहेरच निघावं वाटत नाही, इतकं मन रमतं, आपण इतकं केंद्रित होऊन जातो. इथे किती स्वच्छता आहे आणि किती सुंदर आहे. आणि आम्ही जे पेढे आणले होते ते मी तिथल्या मुलीला दिले. ती स्वामींच्या चरणाजवळ ते पेढे ठेवत असते नेहमी. आणि मी स्वामींचं दर्शन घेतलं. खूप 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 प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर, म्हणजे शब्दात नाही सांगू शकत मी, पुन्हा पुन्हा तेच सांगते, पण खूप भावनाच वेगळी असते, तो अनुभवच वेगळा असतो. इथे प्रसादाचं वाटप सुरू होतं. आम्ही तीर्थ घेतलं, अंगारा लावला आणि इथे स्वामींच्या पादुकांचं सुद्धा दर्शन घेतलं आम्ही. स्वामींना मुजरा केला आणि बस पुन्हा तिथून निघालो.
जाण्याच्या आधी पुन्हा मी एकदा केंद्रात आले आणि स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामींना सांगितलं की जो मी श्वास घेते ना तो तुमच्याच कृपेने, जे काही स्वाभिमानाने आम्ही दोघं जगतो ती फक्त तुमचीच कृपा आहे स्वामी. आणि जे काही चांगलं वाईट माझ्या आयुष्यात घडते तो फक्त आणि फक्त तुमचाच प्रसाद आहे. कारण की वाईटही गोष्टी ज्या घडतात ना त्या आपल्या चांगल्यासाठीच स्वामी घडवून आणतात आणि यावर माझा पूर्णपणे विश्वास बसलेला आहे. आणि आज जे काही आहे आणि आज नंतरही जे घडणार आहे ती फक्त आणि खूप फक्त माझ्या गुरुची कृपा आहे आणि ती म्हणजे माझ्या स्वामींची कृपा आहे. कारण की मला स्वामींनी आयुष्यात भरभरून दिलेलं आहे. कदाचित मी तेवढी सेवाही केली नव्हती तरी स्वामींनी भरभरून माझ्या पदरात टाकले. त्यामुळे त्यांचे धन्यवाद हे मी मरेपर्यंत मानले तरी कमीच पडतील असं मला वाटतं. तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे आणि लहान मुलं झालं, मोठी माणसं झालं, बाया झालं, सगळ्या सेवा आपापल्या परीने करत राहतात. काही नामस्मरण करतात, काही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतात आणि आपल्या गुरूंचं दर्शन घ्यायला येतात. त्यानंतर आपण जाऊया औदुंबराच्या झाडाखाली दत्तप्रभूंचं दर्शन घेण्यासाठी. त्याआधी स्वामींचं पुन्हा एकदा दर्शन घेऊन घेऊ. आणि इथे बघा ही छोटी मुलगी कॅमेऱ्याला बघून हाय करत होती. तिला वाटलं <laughs> मी तिला शूट करते. आणि इथे आपण आलोय औदुंबराच्या झाडाखाली. इथलं वातावरणही तुम्ही बघू शकतात की किती सुंदर आहे ते. म्हणजे मन ज्याची इच्छा नसेल ना तो सुद्धा अर्धा एक तास इथे बसतोच बसतो. मी इथे ठेवला गुरूंना प्रसाद आणि मी त्यांना वंदन केलं आणि त्यांना सांगितलं की तुमचे असेच आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू द्या आणि मला सदैव इथे येऊ द्या. खूप प्रसन्न वाटतं, म्हणजे समजतच नाही काय बोलावं म्हणून. आम्ही दोघांनी इथलं दर्शन घेतलं आणि बघा त्यांचं वाक्य आहेच, हम गया नहीं जिंदा है. आणि खरंच ते आपलं ऐकतात आपण त्यांच्याशी बोलल्यानंतर. जो त्यांच्याशी बोलतो, जो अनुभूती घेतो, कारण प्रत्येकाची अनुभव अनुभूती आणि प्रत्येकाची भक्ती ही वेगवेगळी असते आणि प्रत्येकाला मिळणारा प्रसादही वेगळा असतो. आणि हे आहे यज्ञकुंड. इथे स्वामी याग, गणेश याग अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा होत असतात. गुरुवारी इथे यज्ञ होत असतं. आणि इथे असं म्हणतात की जे यज्ञाला बसत नाही त्यांनी अकरा प्रदक्षिणा मारायच्या असतात यज्ञ मंडपाला. आणि त्या मी अकरा प्रदक्षिणा मारल्या, कारण ह्यावेळेस माझं आरतीला येणं आणि यज्ञकुंडात बसणंही झालं नव्हतं, त्यामुळे मी अकरा प्रदक्षिणा मारल्या. हे आपल्या स्वामींचं वाक्य, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, आणि खरंच ते आपल्या पाठीशी असतात. इथे आहे पिंपळाचं झाड आणि बाजूला हे डेकोरेशन केलेलं आहे. इथे वातावरण असं आहे ना की लहान मुलं जरी आले ना तरी ते बोर होत नाही, ते आपले खेळत राहतात. कारण वातावरणच तसं आहे. जागोजागी हिरवी झाडं लावलेली आहेत, पटांगणे छान खेळण्यासाठी, त्यामुळे मुलं बोर होत नाही. आणि बस आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन निघालोय. इथे पुन्हा एकदा स्वामींना नमस्कार केला मनोभावे.
कारण की स्वामी माझे गुरु आहेत आणि आजच्या दिवशी त्यांना वंदन करणं हे खूप महत्त्वाचं होतं. आणि बस इथे माझी एक मैत्रीण आवाज देत होती आणि खूप खूप बरं वाटलं तिला भेटून. आम्ही खूप गप्पा मारल्या, सॉरी मी ते घेऊ नाही शकली. त्यानंतर आम्ही गेलो दत्त मंदिरात, गुरु मंदिरामध्ये, कारण की दत्तप्रभूंचे तिसरे अवतार स्वामी समर्थांना म्हटलं जातं. त्यामुळे स्वामींच्या गुरूंनाही वंदन करणं आणि त्यांचंही दर्शन घेणं खूप महत्त्वाचं होतं. मंदिर बंद करण्याची वेळ झाली होती, पण तरी ते गुरुजी थांबले आणि खूप खूप प्रसन्न वाटलं मला आणि खूप आनंद झाला की दिवसाचं शेवटचं नारळ हे माझ्याकडून चढवलं गेलं आणि ते पण स्वामींच्या गुरूंच्या पादुकांवर ते अर्पण झालं. त्याचा मला खूप वेगळाच आनंद झाला. आणि बस वातावरण इतकं शांत होतं. आम्ही नामस्मरण केलं, थोडा वेळ बसलो आणि तिथून
आता बाहेर आलं आहे म्हणजे काही खाणं होणार नाही असं तर होतच नाही, आपण खातोच बाहेर. पण मी खूप महिन्यांनंतर सँडविच खाते आणि खूप खूप वेगळाच आनंद होता, कारण की मी खूप फूडी आहे. इथे माझ्या मिस्टरांना भेटतात त्यांचे मित्र आणि ते दोघं खूप गप्पा मारत बसतात, खूप हसत बसतात. इकडे माझं सँडविच तयार होत होतं. मी वाट बघत होती की कधी सँडविच तयार होईल, कारण की मी खूप फूडी आणि मला खूप भूकही लागलेली होती. आणि मी मुळात म्हणजे मी खूप महिन्यांनंतर सँडविच खात होती. आणि बस इथे माझं सँडविच तयार झालेलं आहे आणि ते दादा आता मला देणार आहे. ते दादा बंद करत होते, ते नाही बोलले होते, पण आम्ही खूप रिक्वेस्ट केली त्याच्यानंतर तर दादांनी आम्हाला सँडविच करून दिलं.
आणि मी या दोघांना खूप वेळा म्हटलं खा खा खा, पण हे दोघं खातच नव्हते. त्यामुळे बस मी एकटीनेच या सँडविचचा मजा घेतली आणि आम्ही निघालो एक घरी. तुम्ही बघू शकता पूर्ण शांतता आहे रोडवर. म्हणजे आता इकडे असा रूल आहे की दहा वाजता सगळं बंद होतं ना. आम्ही घरी पोहोचलो. तुम्ही बघू शकता कोको इतका ओरडत होता. त्याचं म्हणणं असतं की तुम्ही बाहेरून आल्याबरोबर मला बाहेर न्या एक चक्कर मारायला, आणि तो मिस आणि तो मिस्टरांना घेऊन गेला चक्कर मारायला, तेव्हा कुठे तो शांत बसला. चला तर मग व्लॉग इथेच एंड करू. नक्की सांगा की तुम्हाला स्वामी केंद्र कसं वाटलं. Bye bye, good night.